होमगार्ड कार्यालय येथे वृक्षारोपण करून 78वा होमगार्ड वर्धापन दिन साजरा. तालुका समादेशक ॲडव्होकेट रामाने यांनी केले ध्वजारोहण. देऊळगाव राजा शहरामधील पोलीस स्टेशनच्या शेजारी असलेल्या होमगार्ड कार्यालय येथे दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 1 वाजेच्या दरम्यान होमगार्ड कार्यालय येथे विविध उपक्रम राबवून 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त कार्यालयामध्ये तालुका समादेशक ॲडव्होकेट RB Ramane यांनी ध्वजारोहण केले व स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यानंतर या परिसरामध्ये विविध वृक्षाचे वृक्षारोपण होमगार्ड बंधू भगिनी व अधिकारी वर्ग यांनी केले. यावेळेस देऊळगाव राजा शहरामध्ये होमगार्ड यांनी प्रभात फेरी काढली. यामध्ये होमगार्ड बंधू भगिनी हे मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झाले होते. तालुका होमगार्ड कार्यालयात वर्धापन दिनानिमित्त तालुका समादेशक ॲडव्होकेट RB Ramane, वरिष्ठ पलटण नायक RB Jogdand, Paltan Nayak RB Sanap, VP Jadhav, MS Khandebrad, Ankush Jhine, Sunil Jhine, Pandit Solanki, Gopinath Jadhav, Dnyaneshwar Jaybhay, Shivaji Kudke, Ramesh Munde, Jagan Nagare व इतर अधिकारी वर्ग तसेच कारभारी खांडेभराड संतोष काकडे, विनोद खंडागळे, भानुदास काकड, समाधान खार्डे, दत्तात्रय फराड, अमरसिंग इंगळे, अंबादास मतकर, राधाकिसन खार्डे, अंकुश कदम, रोहिदास डोंगरे, महिला home guard Wadatkar madam, Khillare madam, Deshmukh madam, Kharat madam, Salve madam व इतर सर्व होमगार्डचे पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी तसेच माजी पलटण नायक हिम्मतराव जाधव, RD Pimple हे सर्वजण होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त उपस्थित होते. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस तालुका समादेशक ॲडव्होकेट RB Ramane यांनी 78व्या होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त समस्त उपस्थित होमगार्डांना होमगार्ड बांधव आणि भगिनी यांना मार्गदर्शन करताना आपली सामाजिक जबाबदारी पार पाडत असताना आपले दैनंदिन काम करून सुद्धा समाजाशी आपलं नातं जुडलेलं आहे. होमगार्डवर समाज घटकांचा फार मोठा विश्वास आहे. प्रशासनाचे सर्व कायदे व नियम हे समाजापर्यंत पोहोचून त्याची अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी ही होमगार्ड बांधवांवर मोठ्या प्रमाणात असते. आपल्या तालुक्यातील सर्व होमगार्ड हे अतिशय जिद्दीने, परिश्रमाने आपल्यावर सोपवलेली जबाबदारी पार पडतात याचा मला सार्थ अभिमान आहे. 78व्या होमगार्ड वर्धापन दिन साजरा करत असताना आपल्या सर्वांना हा दिवस अतिशय आनंदाचा आहे. यानिमित्त आपण सर्वांनी आपली सामाजिक जबाबदारी जोपासावी असे आवाहन ॲडव्होकेट रामाने यांनी उपस्थित होमगार्ड बंधू भगिनी यांना केले. अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये 78वा होमगार्ड वर्धापन दिन साजरा करण्यात आला.